राज्यात सरकार तिघांचं आहे असं म्हटलं जातं, devendrafadnavis, eknathshinde आणि अजित पवार. आणि हे तिघे मिळून सरकार चालवतात, तिघे मिळून धोरण ठरवतात, तिघे मिळून अंमलबजावणी करतात, तिघे मिळून विचार विनिमय करतात असं बोललं जात होतं. परंतु हे खरं आहे का? राज्यात तिघांचं सरकार असलं तरी या तिघापैकी दोघाला म्हणजे eknathshinde यांना आणि अजित पवारांना राज्याचं धोरण ठरवण्यामध्ये विश्वासात घेतलं जातं का? किंवा तसं घेण्याचा थोडासा प्रयत्न होत असला तरी अजित पवारांचे विचार किंवा एकनाथ शिंदेंचे विचार हे प्रत्यक्षात राज्याच्या कारभारामध्ये अंमलात आणले जातात काय? या सर्व गोष्टीचा अभ्यास किंवा या गोष्टीचं उत्तर आपल्याला राज्याच्या अर्थसंकल्पामधून मिळत असतं. आणि मग राज्याचा अर्थसंकल्प जेव्हा आपण अभ्यासतो तेव्हा एक गोष्ट आपल्याला दिसून येते की eknathshinde असतील किंवा अजित पवार असतील, हे महाराष्ट्राचे दोन थोर नेते हे देवेंद्र फडणवीसांच्या दबावाखाली किती दबलेले आहेत किंवा त्यांच्या विचार, वृत्ती, आचार आणि त्यांच्या पक्षाच्या दबावाखाली किती दबलेले आहेत हे आपल्याला दिसून येतं. याच अशा महत्त्वाच्या अर्थसंकल्पाच्या आणि राजकारणाच्या गोष्टीवर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहे The Ringan live. अजूनही आपण जर आमच्या हे यूट्यूब चॅनल सर्च सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. आपल्या आशीर्वादाची आम्हाला नितांत आवश्यकता आहे. मित्रांनो, राज्याचा अर्थसंकल्प काल सादर झाला. अजित पवार आणि तो काय कविता वगैरे म्हणत सादर केला. आता अजित पवार हे कविता कधी कधीपासून म्हणायला लागले असा प्रश्न पहिल्यांदाच उपस्थित होईल. तर अजित पवार आणखीन काही वर्षांनी गाणे सुद्धा म्हणतील, कारण आता ते भाजपच्या नादाला लागलेले आहेत. त्यामुळे त्यांना ते कविता सुचतील, गाणे सुचतील आणि भविष्यात ते काय काय म्हणतील ते सांगता येत नाही. चला, हा भाग आपण थोडासा बाजूला ठेवू. राज्याच्या अर्थसंकल्पाने महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना काय दिलं, हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. जेव्हा राज्य शासनाचा राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल प्रसिद्ध झाला होता तेव्हा एक गोष्ट स्पष्टपणे समोर आलेली होती की शेतकऱ्यांच्या एकूण उत्पादनामध्ये आठ पॉईंट सात पर्यंत म्हणजे पाच पॉईंट तीन चार टक्क्याची जवळपास वाढ झालेली आहे. आणि तीन पॉईंट तीन टक्क्यावरून राज्यातल्या शेतकऱ्यांनी कष्टाच्या बळावर, मेहनतीच्या बळावर, आपल्या घामाच्या बळावर खूप मोठी मजल मारलेली आहे. आणि त्या संदर्भात मी एक व्हिडिओ सुद्धा केला होता. आणि राज्यातल्या या कष्टाळू शेतकऱ्यांना काय मिळणार अशा प्रकारचं असा प्रश्न उपस्थित केला होता. या प्रश्नाचं उत्तर या अर्थसंकल्पानं दिलेलं आहे. राज्याच्या एकूण अर्थसंकल्पामध्ये राज्य शासनाने शेतकऱ्यांसाठी म्हणून नऊ हजार सातशे पन्नास कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. आणि ही तरतूद मग ती बी बियाणे असतील किंवा ज्या ज्या कृषी विभागामार्फत ज्या ज्या काही छोट्या मोठ्या योजना राबवल्या जातात त्याच्या संदर्भात ही तरतूद करण्यात आलेली आहे. राज्य शासनानं शेतकऱ्याच्या कर्जमाफीविषयी एका शब्दानं भाष्य केलं नाही. म्हणजे जे सरकार निवडणुकीच्या काळामध्ये आमचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला जाईल असं म्हणत होतं, अशा घोषणा देत होतं, त्या सरकारने शेतकऱ्याच्या सातबारा तर सोडाच, परंतु शेतकऱ्यांना आपल्या अर्थसंकल्पामध्ये भरीव तरतूद सुद्धा केली नाही. म्हणजे राज्य शासनानं आपल्या एकूण अर्थसंकल्पामध्ये केवळ पावणे दहा हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे, सव्वा पाच लाख कोटी रुपयेमध्ये. म्हणजे आपल्याला टक्केवारीमध्ये किती निच्चांकी टक्का या शेतकऱ्याच्या पदरामध्ये या सरकारने टाकलेला आहे. ही गोष्ट आपण जेव्हा पाहतो तेव्हा तळपायाची आग मित्रांनो मस्तकाला जाते की राज्याचं हे जे सरकार आहे किंवा अजित पवार असतील, eknathshinde असतील, devendrafadnavis, किती क्रूरतेने वागतात सगळे. शेतकऱ्यांच्या बद्दल यांच्या मनात एवढा राग काय आहे किंवा शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी ही लोक काही पावलं का उचलत नाहीत? आपल्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय हे का घेत नाहीत? एकतर राज्याने सोयाबीनला कमी भाव मिळाल्यामुळे हमीभावापेक्षा कमी भावात सोयाबीन विकायची पाळी राज्यातल्या शेतकऱ्यावर आली असल्यामुळे राज्यातल्या शेतकऱ्याचं अंदाजित दहा हजार कोटी रुपयाचं नुकसान झाले मित्रांनो. दहा हजार कोटी रुपये जे की शेतकऱ्यांच्या घराघरामध्ये फिरणार होते, यापासून राज्यातला शेतकरी वंचित राहिला. तीच परिस्थिती कापसाची आहे, तीच परिस्थिती तुरीची आहे, तीच परिस्थिती हरभऱ्याची सुद्धा आहे आणि तीच परिस्थिती काही प्रमाणामध्ये ऊसाच्या शेतीची सुद्धा आहे. म्हणजे शेतकऱ्याच्या घरात पैसा खेळू नये, शेतकऱ्याची प्रगती होऊ नये, शेतकरी असाच कर्जामध्ये डुबून राहावा, असाच विचार राज्य सरकारने या आपल्या अर्थसंकल्पामध्ये केलेला आहे. आणि म्हणून शेतकऱ्याच्या कर्जमाफीचं भाष्य राज्य सरकारने आपल्या अर्थसंकल्पात केलं नाही. हे भाष्य तर केलं नाहीच नाही, परंतु शेतकऱ्यांसाठी भरीव आर्थिक तरतूद सुद्धा या अर्थसंकल्पात केली नाही. हे अत्यंत दुर्दैव आहे. त्यामुळं हा शेतकऱ्यांसाठीचा कालचा जो दिवस आहे, अर्थसंकल्पाचा दिवस, अजित पवारांनी गाण्यामिळ्यात सादर केलेल्या अर्थसंकल्पाचा जो दिवस आहे, हा शेतकऱ्यांसाठी मात्र काळा दिवस ठरलेला आहे. हा झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा की निवडणुकीच्या अगोदर हे सरकारचे हे तिन्ही लोक महिलांचे मेळावेच्या मेळावे घेऊन फुलांची उधळण करीत, गुलाबी जॉकेट घालत, लाडकी बहीण लाडका भाऊ, मैं तेरा भाऊ मैं तेरा भाऊ मैं तेरा भाऊ अशा ज्या घोषणा करत करत हे सरकार राज्यभरामध्ये गोंधळ घालत होतं. निवडणुकीसाठी महिलांची मतं त्यांना मिळावीत आणि सांगत होतं की आम्ही निवडून आल्याबरोबर महिलांचे पंधराशे रुपयेवरून एकवीसशे रुपयेवर महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीचं अनुदान करणार आहोत. या संदर्भात सुद्धा या सरकारने आपल्या अर्थसंकल्पामध्ये कसलीही तरतूद केली नाही अथवा तशी घोषणा केलेली नाही. जे दीड दीड हजार रुपये जे पूर्वीचे होते हे दीड हजार रुपये त्यांनी कायम ठेवायचा निर्णय घेतलेला आहे. आणि दर महिन्याला दहा पाच लाखाने या लाडक्या बहिणी जे काही अडीच कोटी ही जी संख्या होती त्यातून कमी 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 होत आता चाललेले आहेत. तिथेही सरकारनं राज्यातल्या महिलांना दिलेलं वचन पाळलेलं नाही. हे दोन वचनं तर त्यांनी पाळलेली नाहीतच नाहीत. शिक्षणासाठी आवश्यक असलेली जी महत्त्वाची तरतूद राज्य शासनानं करायला पाहिजे ते तरतूद केलेली नाही. आरोग्यासाठी जी आवश्यक असलेली तरतूद करायला पाहिजे तिथेही सरकारने खूप मोठा हात आकडता घेतलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी म्हणजे राज्य शासनानं भांडवली खर्चामध्ये दोन टक्क्याची कपात केली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या अनेक भाषणामधून सांगितलं होतं की प्रत्येक राज्याने आपल्या अर्थसंकल्पामध्ये भांडवली खर्चावर अधिक भर द्यावा आणि जास्तीत जास्त राज्यामध्ये भांडवली खर्च करून गुंतवणूक वाढवावी आपली स्वतःची आणि त्यातून उत्पादन वाढीसाठी एक पोषक वातावरण तयार करावं असं नरेंद्र मोदी यांनी अनेकदा म्हटलेलं होतं. परंतु राज्य शासनानं बघा किती अडचण करून ठेवलेली आहे की भांडवली खर्चामध्ये दोन टक्क्याची कपात केली. गतवर्षी म्हणजे बावीस तेवीस चोवीस मध्ये हे भांडवली खर्च तेरा टक्क्यावर राज्य शासनानं आपल्या आर्थिक तरतुदी केली होती, परंतु या वेळेला मात्र अकरा टक्के एवढीच तरतूद या भांडवली खर्चावर त्यांनी केलेली आहे. म्हणजे राज्यामध्ये ज्या काही पायाभूत सुविधा उभ्या करून त्या सुविधाच्या माध्यमातून जो उत्पन्न राज्य सरकारच्या तिजोरीकडे येणार होतं त्यालाच नेमका दोन टक्क्याचा चाप अजित पवारांनी लावलेला आहे. आणि कर्ज कर्जाचा तर विषय खूप मोठा आहे. महायुतीचं सरकार राज्यामध्ये आल्यापासून कर्जाचे आकडे हे दिवसेंदिवस वाढत आहेत. आता हा कर्जाचा आकडा नऊ लाख बत्तीस हजार कोटी रुपयावर जातो मित्रांनो. म्हणजे बघा पाच लाख कोटी साडेपाच लाख कोटी रुपये इतका कर्ज मागच्या दोन तीन वर्षाच्या काळामध्ये सरकारला होतं ते कर्ज आता एकदम नऊ लाख कोटीवर गेलेलं आहे. आणि या कर्जाचा हप्ता बाजूला राहिला, पण या कर्जाचं व्याज जे द्यावं लागतंय हे पासष्ट हजार कोटी रुपयांचं व्याज आपल्याला द्यावं लागतंय. म्हणजे जे सरकार पासष्ट हजार कोटी रुपये व्याज भरतं त्या सरकारचं काय आर्थिक धोरण असतील, त्यांचं काय आर्थिक नियोजन असेल, या विषयावर गंभीरतेने विचार करण्याची वेळ सध्या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. या हा अर्थसंकल्प सादर केला अजित पवारांनी, परंतु अजित पवारांचा विचार या अर्थसंकल्पामध्ये दिसत नाही किंवा अजित पवारांचा चेहरा या अर्थसंकल्पामध्ये दिसत नाही. शेतकऱ्यांच्या कृषीमाफीचा निर्णय हा अजित पवारांच्या आग्रहाखातर महायुतीने गेल्या वे-, गेल्या वेळेला आपल्या जाहीरनाम्यामध्ये दिलेला होता. तरीसुद्धा हा निर्णय म्हणजे श-, दोन निर्णय अजित पवारांचे स्वतःचे होते. एक निर्णय म्हणजे शेतकऱ्यांची वीज बिल माफी आणि दुसरा निर्णय म्हणजे शेतकऱ्यांचं जे कर्ज आहे ते माफ करण्याचा निर्णय. परंतु कर्जमाफीच्या निर्णयाच्या बाबतीत अजित पवारांचं देवेंद्र फडणवीसांनी काही ऐकलं नसावं किंवा अजित पवारांचा हट्ट देवेंद्र फडणवीसांच्या पायाखाली तोडवला गेलेला असावा. हा म्हणजे अजित पवार हे देवेंद्र फडणवीसांच्या भारतीय जनता पार्टीच्या पुढे किती झुकलेले आहेत ते हे अर्थसंकल्पातून आपल्याला दिसलं. eknathshinde तर पूर्ण दबलेलेच आहेत. eknathshindeंनी मुख्यमंत्री नावाने ज्या काही योजना चालू केलेल्या होत्या त्या एकूण नऊ योजनांपैकी चार योजनांना आता चाप लागतोय. त्याच्या उदाहरणासाठी मी तुम्हाला तीन गोष्टी सांगतो. आनंदाचा शिधा ही आनंद दिघे साहेबांच्या नावानं काढलेली योजना आता बंद करण्याचा निर्णय देवेंद्र फडणवीसांनी घेतलेला आहे. शिवभोजन थाळी जी की मोफत देण्याचा निर्णय एकनाथ शिंदेंचा होता, हा ही योजना बंद करण्याचा निर्णय राज्य शासनाने आता घेतलेला आहे. एकवीसशे रुपयाची जी घोषणा होती, पाचशे रुपये आपण वाढ करू आणि महि-, महिलांना आपण सहाशे रुपयाची वाढ करून एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय हा एकनाथ शिंदेंचा निर्णय होता. हाही निर्णय, अ, देवेंद्र फडणवीसांनी पुढे येऊ दिलेला नाही. हा अर्थसंकल्प पूर्णपणे भाजपाचं धोरण राबवणारा अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राचं प्रतिबिंब उमटलेलं नाही. हा अर्थसंकल्प भारतीय जनता पार्टीला निवडणुका कशा जिंकायच्यात यावर आधारित असलेला हा अर्थसंकल्प आहे. त्यातल्या त्यात मुंबई महापालिकेची निवडणूक कशी जिंकता येईल भविष्यामध्ये लागलीच तर त्यासाठी मुंबईच्या विकासासाठी किंवा मुंबईतल्या अंतर्गत रस्त्यांच्या सुरक्षेसाठी पासष्ट हजार कोटी रुपयाची तरतूद तिथे करण्यात आलेली आहे. यावरून या सरकारला राज्यातल्या शेतकऱ्यांशी काही देणं घेणं नाही. महिला या केवळ मतांपुरत्या हव्या. आता त्यांना पंधराशे रुपये चार वर्ष मिळत राहतील. शेवटच्या वर्षामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये दोन तीन महिने अगोदर अशा पद्धतीची एकवीसशे रुपये त्यांना देऊन त्यांच्याकडनं पुन्हा मतांचे शिक्के मारून घेतले जातील आणि महाराष्ट्र पूर्णपणे असाच आर्थिक अडचणीत राहिला पाहिजे याची काळजी, अ, असंच हे सरकार घेत राहील. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या विषयावर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.